नमस्कार, मी अरविंद बेंडगा. सध्या आपण आहोत चारोटी घोल टोलनाक्याच्या जवळ असलेला ब्रिज आणि या ब्रिजवरून आपल्याला सूर्या नदी बघायला मिळते आणि याच सूर्या नदीला उतुंब भरून अशी ही नदी सध्या वाहत आहे. आज 19 ऑगस्ट आहे. आज पालघर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट, रेड झोन घोषित केलेला होता आणि सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि सध्याचे 5 वाजलेले आहेत तरीही हा पाऊस सुरूच आहे. आणि चला मग आता बघूया सूर्या नदीचं तट किती भरून वाहतंय हे आपण बघूया. मित्रांनो, आता आपण पालघर जिल्ह्याच्या सूर्या नदीच्या तटावर आहोत आणि घोल पुलावरून हा नजारा, नदीचा पूर आपण पाहत आहोत. खूप मोठा पूर या सूर्या नदीला सध्या आहे. कुणीही नदीच्या पात्रात, ओहळाच्या पात्रात जायचा प्रयत्न करू नका, कारण पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तुम्हाला वाहून नेलं जाईल आणि तुमचा मृत्यूही होऊ शकतो. त्यामुळे लांबूनच पूर बघत असाल तर बघा, पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नका. हा आहे चारोटी घोल येथील ब्रिज, सूर्या नदीचा ब्रिज. आणि गाड्याही पावसामुळे हळूहळू जात आहेत. गाड्यांचा वेगही हळू झालेला आहे. आणि हा आहे सूर्या नदीचा पात्र आणि हा पूर्ण पात्र किती भरून पूर वाहतोय ते तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे किती पूर आलेला आहे आणि तुम्ही सध्या कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्याकडे सध्याची परिस्थिती कशी आहे तेही कमेंट्स करून नक्की सांगा. मित्रांनो, आता आपण चारोटीवरून कासाच्या दिशेने जातोय आणि कासा बाजारपेठेतील हा कासाला जाणारा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरती पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचलेलं आहे. पूर वाहतोय, त्यामुळे गाडी चालक असतील, फोर व्हीलर चालक असेल, बाईक चालकांना असेल किंवा चालत येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना मोठा या रस्त्याचा त्रास होताना दिसून येतोय. एरवी कासाची बाजारपेठ ही भरलेली दिसायची, पण आज सकाळपासून मुसळधार पाऊस असल्या कारणामुळे कासाची पूर्ण बाजारपेठ खाली खाली दिसत होती.
कासावरून सायवण उदवा जाणारा रस्ता हा ठिकठिकाणी पाण्याखाली गेलेला होता. त्यामुळे रस्त्याला ये जा करणाऱ्या बाईकस्वार असतील, फोर व्हीलर चालक असतील, सर्व सामान्य जनता जी पायी चालत होती यांना या पाण्याखाली गेलेल्या रस्त्यावरून काटेवरची कसरत करत वाट काढावी लागत होती. मित्रांनो, आता आपण आहोत वाघाडी भीमबांध या ठिकाणी आणि इकडची जी सूर्या नदी आहे ती सूर्या नदी किती भरलेली आहे, किती मोठा पूर आहे ते तुम्ही बघू शकता. भीमबांधाचा पूर्ण परिसर बुडलेला आहे. काही दगडी फक्त जो भीमबांध आहे तो बांधाच्या काही दगडी दिसत आहेत, बाकी सर्व पाणीच पाणी आपल्याला दिसत आहे. असा भला मोठा पूर 19 ऑगस्ट 2025 रोजी पालघर जिल्ह्यामध्ये झाला. सूर्या नदी असेल किंवा अशा छोट्या मोठ्या नद्या सर्व भरून वाहताना दिसत आहेत. आणि वाघाडी गावामध्ये वाघाडी भीम बांधाचं एक पर्यटन स्थळ आहे, त्या स्थलाजवळ आहोत. ते पूर्ण स्थळ पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. दिवसभर मुसळधार पाऊस असल्या कारणामुळे खूप भला मोठा पूर सूर्या नदीला आलेला आहे. आणि या सूर्या नदीला जो पाणी येतो या पाण्यामध्ये धामणी धरणाचं पाणी, कवडास धरणाचं पाणी सोडलं जातं. मुसळधार पाऊस असल्या कारणामुळे धामणी डॅम असेल किंवा कवडास डॅमचे जे दरवाजे आहेत ते खोललेले आहेत आणि त्यांचा पाणी या सूर्या नदीच्या पात्रामध्ये येत असल्या कारणामुळे सूर्या नदीला खूप मोठा पूर उतुंब भरून वाहणारी अशी नदी पात्र आपल्याला सध्या बघायला. या दिवसभरामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रभर मुसळधार पाऊस सकाळपासून होता आणि या मुसळधार पावसामुळे पालघर जिल्ह्यातच नव्हे, पालघर जिल्ह्यात व्यतिरिक्त पूर्ण महाराष्ट्रभर या मुसळधार पावसाने हाहाकार माजवली. दिवसभर पाऊस येत असल्या कारणामुळे छोट्या मोठ्या नद्या असतील, नद्या असतील, ओहोळ असतील, हे पूर्ण भरून वाहत होते. दैनंदिन जीवन विस्कळीत झालेलं होतं. काश्याचा मार्केटही आपण बघितला, तिकडेही जी मार्केटमध्ये खूप गर्दी असायची, बाजारपेठेमध्ये फक्त काही 2-4 गाड्या सोडता गाड्या किंवा माणसं बाजारपेठेमध्येही दिसत नाही. आणि या मुसळधार पावसामुळे भरपूर अशा व्यक्तींना दैनंदिन जीवनाला नाहक त्रास सहन करावा लागला. जे छोटे मोठे रस्ते होते तेही पाण्याखाली गेल्यामुळे व्यक्तींना एखादं काम घेऊन जर बाहेर जायचं असेल तर ते त्यांचं झालं नाही. आज रेल अलर्ट आहे, रेड झोनमध्ये आहे. आज संध्याकाळची वेळ झालेली आहे, 6 वाजलेले आहेत. थोडासा पावसाने उकाला घेतलेला आहे, मोकळा घेतलेला आहे, पण तरीही छोटा छोटा पाऊस येतोय आणि रात्रभर जर पाऊस आला तर अजून भयानक स्थिती या पालघर जिल्ह्याची होण्याची शक्यता
आहे. वाघाडी गावातील सूर्या नदीच्या आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांनी एकच गर्दी पूर बघायला केल्याचे दिसून आले. हे सर्व नागरिक वाघाडी भीमबांध या ठिकाणी किती पूर आलेला आहे ते बघण्यासाठी आले होते. मात्र या ठिकाणी आलेला पूर बघून सर्वजण चकित झाले. मोठासा पूर आल्यामुळे भीमबांधाचं पूर्ण परिसर पाण्याखाली गेलेले होते आणि या वाघाडी गावातील आजूबाजूच्या पाड्यातील नागरिकांनी मोठी गर्दी पूर बघायला केलेली होती.